अहिल्यानगरमध्ये आज तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. दोन समाजामध्ये तणाव निर्माण झाला, ज्यानंतर एका समाजाकडनं करण्यात आलेला रास्ता रोकोचा प्रयत्न आणि मग पोलिसांनी केलेला लाठीचार्ज, ज्यामुळे परिस्थिती आणखी चिघळली. नेमका वाद काय हे समजून घेऊयात या रिपोर्टमधून. अहिल्यानगरात राडा, दोन समाजात तणाव, पोलिसांचा लाठीचार्ज, राड्यानंतर तणावपूर्ण शांतता. धुडगूस घालणाऱ्या जमावाला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. अहिल्यानगर शहरात दुर्गामाता दौडसाठी रस्त्यावर स्वागतासाठी काढण्यात आलेल्या रांगोळीत I love Mohammed हे नाव लिहिण्यात आलं होतं. या नावावरनं दौड काढण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करत मुस्लिम समाज आक्रमक झाला. आक्रमक मुस्लिम समाजानं कोतवाली पोलीस ठाणं गाठलं. रांगोळीतील नावाप्रकरणी दोघांवर गुन्हाही दाखल करण्यात आला. पण पोलीस ठाण्याबाहेर जमावानं निदर्शनं करत धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केल्यानंतर कोटला परिसरात महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. यावेळी काही समाजकंटकांकडून वाहनावर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीमध्ये दंगल नियंत्रण पथकाचे सहा पोलीस जखमी झालेत. यानंतर पोलिसांनी लाठीमार करत जमावाला पांगवलं.
त्यांना आपण अनेक वेळा वॉर्निंग दिल्यानंतरही ते ऐकायला तयार नव्हते आणि त्यामधील काही समाजकंटकाने जी आहे तर ती पोलिसांच्या दिशेनं आणि जे तिथं काही रिक्षा वगैरे उभ्या होत्या त्या रिक्षावरती वगैरे जे आहे तर ती दगडफेक केली आणि त्यानंतर मग पोलिसांनी बळाचा वापर करून जो जमाव आहे तो पांगवला आणि साधारण तीस लोकांना आम्ही आतापर्यंत ताब्यात घेतलेला आहे.
या घटनेमुळे शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी आरती रासकर आणि संग्राम रासकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर संग्राम रासकर यांना अटकही करण्यात आली. तर धुडगूस घालणाऱ्या तीस तरुणांना ताब्यात घेण्यात आलंय.
तर जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागलं. विशेष म्हणजे या रास्ता रोको आधीच मुस्लिम समाजाच्या धार्मा धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संग्राम रासकर या आरोपीला पोलिसांनी अटकही केली होती. मात्र जोपर्यंत सर्व आरोपी अटक होत नाही तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन सुरू राहणार असल्याची भूमिका मुस्लिम समाजाच्या वतीने घेण्यात आली होती. मात्र या आंदोलनादरम्यान काही आंदोलनकर्त्यांनी धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं पोलिसांना जमाव पांगवण्यासाठी लाठीचार्ज करावा लागला.
उत्तर प्रदेशात I love मोहम्मदच्या बॅनरवरून झालेल्या वादानंतर बरेलीमध्ये तणाव निर्माण झाला होता. त्याच आशयाचे बॅनर्स नगरमध्ये गेल्या काही दिवसांपासून लावण्यात आलेत. ही बॅनरबाजी हिंदू समाजाच्या भावना दुखावणारी असल्याचा आरोप नगरचे स्थानिक आमदार संग्राम जगताप यांनी केलाय.
आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत. त्या बोर्डवरती जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलेलं आहे की मेरा घर जला दो, कोई शिकवा न होगा, मुझे कत्ल कर दो, बदला न होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी, समझौता ना होगा. म्हणजे आता हे तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो, संविधान आहे, भारताला संविधान आहे, तलवार उठणं हे संविधानामध्ये कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं. पण अशा जर पद्धतीने कुणी आव्हान, ते पण पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस स्टेशनच्या गेटच्या बाहेर हा बोर्ड आहे, हे काढण्याकरता देखील पोलीस प्र-, प्रशासनाचे काही कर्मचारी असतील, महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील, हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते, पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत. आणि हे काढलेले नसताना याच्यावर का काढले नाहीत, कोणामुळे काढले नाहीत, कोणाचा फोन आला, काय झालंय, हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत.
या दोन घटना आणि दोन मजकूर ज्यामुळे समाजात तणावाचं वातावरण निर्माण झालं. हाच तणाव वाढू नये म्हणून सर्वच राजकीय नेत्यांनी आता आवाहन केलंय.
मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये एक काहीतरी प्रयत्न होतोय महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू.
कायम छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातींनी एकत्र येऊन विधायकतेच्या दृष्टीनं वाटचाल करणं हा छत्रपतींचा आदर्श आहे. त्यामुळे माझी कायम हीच विनंती असते की एक सौहार्द जे आहे ही सौहार्दाची भावना ही जपली पाहिजे, यामध्ये शांतता ही कायम ठेवली पाहिजे, कायद्याला त्याचं काम करू दिलं पाहिजे.
जसा तुम्ही भगवान रामला हा जसा मानता ना तसा प्रॉफेट मोहम्मद अशा प्रकारचा त्यांचा रांगोली काढून अशा प्रकारचं त्यांचं हे जे करत आहे ते निंदनीय आहे मला असं वाटतं. मी सर्व लोकांना अहिल्यानगरचे, Ahmednagar चे त्यांना शांतीचा विनंती करत आहे. आपण थोडासा संयम बाळगा.
आता एकदा अटक झाली आरोपीला, तशी आवश्यकता नव्हती धरणं धरण्याची, पण ते ऐकायला तयार नाही. मग शेवटी थोडा लाठीचार्ज, सोमवारी लाठीचार्ज झाला आहे, त्याच्यामध्ये तीस लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पण आता आता शांतता आहे, परंतु कायदा सुव्यवस्था कायदा कोणी हातात घेत असेल तर कडक कारवाईची सूचना जिल्हा पोलीस प्रमुखांनी दिलेल्या आहेत.
ज्या दुर्गामाता दौडमुळे हा वाद झाला ती हिंदुस्तान शिवप्रतिष्ठानतर्फे आयोजित करण्यात आली होती. दुसरीकडे मंगळवारी एम I एमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांची नगरमध्ये सभा आहे.
त्यामुळे या सगळ्या राड्याच्या पार्श्वभूमीवर ओवेसी काय बोलणार हेही महत्त्वाचं असेल. मागच्या काही दिवसांपासून नगरमध्ये सातत्यानं सामाजिक तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण होतीये. नगर जिल्ह्यातील राज्यातील सर्वच नेते सामाजिक तेढ निर्माण होऊ नये, दोन समाजात वाद नको असं म्हणतायत, पण तरीही अशा घटना घडताना दिसतायत. यामागचं राजकारण काहीही असो, अशा वादात सर्वसामान्य नागरिक होरपळणार आहेत. त्यामुळे शांतता राहील याची जबाबदारी सगळ्यांनी घेण्याची गरज आहे. उमेर सय्यद, pudhari news, Ahilyanagar.